श्री स्वामी समर्थ. इसवी सन पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस चे दिनमान संवत्सर विश्वावसू नाम शके एकोणीसशे सत्तेचाळीस, आयन उत्तरायण ऋतू शिशिर, मास माघ पक्ष शुक्ल तिथी सप्तमी, नक्षत्र रेवती एक छत्तीस पर्यंत, नंतर अश्विनी, योग सिद्ध अकराशे चाळीस पर्यंत, नंतर साध्य, करण गरज अकरा एकोणसाठ पर्यंत, नंतर विष्टी, वार रविवार, चंद्र राशी मीन, सूर्य राशी मकर, देवगुर राशी मिथुन. आजचा राहू काळ सायंकाळी साडेचार ते सहा. आजची गुरुवाणी यश धैर्यवानांचे असते. माघ मासातील सूर्यनारायण विभूती. माघ अथवा तपसे मास. सूर्य पुषा, ऋषी गौतम, यक्ष सुरुची, गंधर्व सुषेण, अप्सरा धृताची, नाग धनंजय, राक्षस वात. वयाचा ओंकारयुक्त प्राणायाम. ओम तत्सत. आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ maharaj व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो. श्री स्वामी समर्थ.
रोज पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते, नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो, वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते, योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो, करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते. सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात. सुलभ भागवत ग्रंथ स्कंद बारावा अध्याय पाच मध्ये दिले आहे. रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात, याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो. ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते. यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता. परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते.